आणि दोन ठाकरे बंधू Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार की नाही याचं उत्तर सध्या कुणाकडे नाहीये. पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर या मनोमिलनाला आधीच सुरुवात केली. आधी डोंबिवलीत निदर्शनं करायला दोन्ही पक्षांचे नेते एकत्र आले. मग नाशिकमध्ये मनसेच्या सत्यनारायणाच्या पूजेच्या प्रसादाचा लाभ ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी घेतला. तिकडे ठाण्यामध्ये फडणवीसांना उत्तर देताना ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी दोन्ही भावांचे फोटो असलेले पोस्टर्स लावले आणि आता मनसेच्या रक्तदान शिबिरात ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान केलं. त्यामुळे दोन्ही गटाचे नेते जेव्हा भेटतील तेव्हा भेटतील, युती होईल तेव्हा होईल, पण कार्यकर्त्यांनी मात्र आपल्यापुरती युतीची सोय करून टाकली आहे. आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका या काही नेत्यांच्या नसतात, त्या कार्यकर्त्यांच्याच असतात. त्यामुळे ठाकरे बंधूंना या युतीची काळजी असो वा नसो, पण त्यांच्या कार्यकर्त्यांना मात्र त्याची गरज आहे.
प्रस्ताव राजसाहेबांनी दिला तर महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने योग्य ठरेल असं मला वाटतं.
आमच्याकडनं प्रस्ताव जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
तू तू मी तू मी तर ट्रेन सुटून जाईल.
आमचं तोंड दुधाने पोळलेलं आहे.
आमचे तर तोंड काय पाट पण पोळली आहे.
बघा, ठाकरेंचे शिवसैनिक आणि ठाकरेंच्या मनसैनिकांचा दोस्ताना बघा. वर्षभरापूर्वी एकमेकांची तोंडही न पाहणारे नेते आज खुल्या दिलानं एकत्र येत आहेत. आणि का येणार नाहीत म्हणा, दोन्ही ठाकरेंचं रक्त तर एकच आहे. आणि म्हणूनच मनसेनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर उत्साहानं उपस्थित राहिल्या. आणि अर्थातच तिथं चर्चा सुरू झाली ठाकरे ठाकरे पुनर्मिलनाची.
हे तर दोन भाऊ नात्याने एक आहेत, त्याच्यामुळे ध्येय धोरणं सेम आहेत, त्यामुळे एक होणं हे आता कार्यकर्त्यांना मतदाराला पण वाटायला लागलंय. त्यामुळे दोन भावांनी विचार लवकर करावा की काय करायचं आहे. तू तू मी तू मी तर ट्रेन सुटून जाईल.
मला असं वाटतं आमच्या दोघांमध्ये संवाद हा नेहमी आहे. आमच्या दोघांच्या संवादामुळे युती जर होत असती तर ती ह्याच्या आधी झाली असती. आमच्या संवादामुळे नाही, ज्यांच्याशी त्यांनी संवाद साधला पाहिजे त्यांच्याशी ते जेव्हा साधतील तेव्हाच काहीतरी घडेल.
कार्यकर्त्यांच्या उत्साहाला.
आता दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जरी आपापल्या नेत्यांकडे बोट केलं असलं तरी पुढचा मुद्दा हा की प्रस्ताव द्यायचा कुणी. अशातच ठाकरेंचे नेते भास्कर जाधवांनी मनसेला प्रस्ताव ठेवण्याचं आवाहन केलंय.
पहिला प्रस्ताव हा राजसाहेबांनी मांडलेला आहे आणि राजसाहेबांनी मांडल्यामुळं राजसाहेबांचं महाराष्ट्राच्या हितापेक्षा आमची भांडणं छोटी आहेत असं राजसाहेब म्हणाले. त्यामुळं महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं दोघांनी एकत्र कसं यावं, मला वाटतं हा प्रस्ताव राजसाहेबांनी दिला तर महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने योग्य ठरेल असं मला वाटतं.
आमच्याकडे जोपर्यंत ठोस पर्यायी कुठला प्रस्ताव येत नाही तोपर्यंत त्याच्यावर आम्हाला उत्तर देता येणार नाही. हे बघा, असं आहे, दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा आमची जीभ पोळलेली आहे, त्यामुळे आम्ही ताकसुद्धा फुंकून पिणार आहोत.
कार्यकर्त्यांच्या लेवलवर दोन्हीकडून प्रचंड सकारात्मकता आहे. दोन्ही भावांनी एकत्र यावं असं दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना वाटतं. मनसेच्या सत्यनारायणाला ठाकरेंच्या सेनेचे नेते जात आहेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे फलक फिरवतायत, पण तितक्यात राज ठाकरे फडणवीसांना जाऊन भेटतायत. त्यामुळे कोणीही पहिलं पाऊल टाकायला तयार नाहीये.
दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला आम्ही प्रस्ताव दिला होता. आमचं तोंड दुधाने पोळलेलं आहे, आम्हाला ताकही फुंकून प्यावं लागेल. ज्या दिवशी ते प्रस्ताव देतील त्या दिवशी साहेब त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
नाही, कसं असतं संदीप पण मी आम्ही एकमेकांनी काम केलं एकमेकांबरोबर. काही गोष्टींनी सगळ्याच म्हणजे आमचे तर तोंड काय पाठ पण पोळली आहे.
एकीकडे पहले आप पहले आपची गत असताना बाकीचे पक्ष मात्र सबुरी बाळगून आहेत.
राज साहेबांच्या घरी मी सुद्धा गेलो होतो. मला जर आज उद्या जर उद्धव साहेबांनी बोलतो मी त्यांनाही भेटायला जाऊ शकतो. हे ना हे राजकारणाच्या व्यतिरिक्त असलेला हा भाग आहे. म्हणून राजसाहेब सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सुद्धा भेटतात, एकनाथ शिंदे साहेबांशी सुद्धा भेटतात. त्याचा अर्थ तुम्ही आता असा लावून घेऊ नका की उद्धव साहेबांची डिमांड बोलणे झालं की संजय शिरसाट पळाला.
शेवटी या राज्यामध्ये कुठल्याही कौटुंबिक घरामध्ये या ठिकाणी दोन होणं हे संयुक्तिक नाही. एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. शेवटी या राज्याच्या हितासाठी जर ठाकरे बंधू या ठिकाणी एकत्र येत असतील तर काँग्रेस म्हणून आमच्या शुभेच्छा आहेत.
राज ठाकरे, आमची एक भूमिका नक्कीच आहे की महाराष्ट्राचे दुश्मन जे आहेत त्यात देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे सारखे लोक, अमित शहा सारखे लोक यांनी मुंबईसह महाराष्ट्र आणि मराठी माणूस याला खतम करण्याचा विडा उचललेला.
महाराष्ट्रात मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी राजसाहेब प्रचंड ॲग्रेसिव्ह आहेत, बरोबर आहे. आणि असाच काहीतरी विषय आहे. परंतु काय ना, ज्यांच्या ज्यांनी चष्माच ह्याचा घातलेला आहे त्याला तुम्ही काही नाही करू शकणार. राजसाहेबांची आणि त्यांची भेट का झाली होती ही संपूर्ण महाराष्ट्राला एक दोन दिवसात कळेल.
राजकारणात वितुष्ट आलं आणि ठाकरेंचं रक्त विभक्त झालं. पुढची वीस वर्ष हे एका रक्ताचे भाऊ एकमेकांसमोर उभे ठाकले, पण वीस वर्षांनी का होईना रक्ताची नाती पुन्हा एक होण्याचे संकेत मिळत आहेत. पण आता ठाकरेंचं रक्त खरंच एकत्र आलं तर जनतेच्या मतांचं दान मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.